हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, शारदीय नवरात्र उत्सव चालू होत आहे व घटस्थापनेचा शुभ दिवस आहे. म्हणजेच पहिल्या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापना करायच्या आधी सकाळी लवकर उठून आपण सुंदर अशी छान नवीन कपडे परिधान करून देवांना नमस्कार करून आपल्या घरात जे मोठे असतील त्यांना नमस्कार करून देवी आईचा म्हणजे साक्षात आदिशक्तीला प्रणाम करून नमस्कार करून सर्व आपली पूजा वगैरे करून धूपदीप दाखवून आपल्याला ज्या ठिकाणी घट बसवायचा आहे ती जागा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याच्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर ती फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही पाट टाका नाहीतर चौरंग टाका, त्याच्यावर <clears throat> देवी आईचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर सगळ्यात आधी देवांना जोडपान असतं नागवेलीचं, त्याच्यावर आपण एक नाणं व एक सुपारी ठेवायची आहे आणि सर्व देवी देवतांना गणपती बाप्पाला नामस्मरण करून त्यांना आवाहन करायचं आहे की मी घटस्थापनेची सुरुवात करत आहे आणि सर्वांचा आशीर्वाद माझ्यावर असू द्या असं म्हणून त्यांना आपण वाण लावायचं आहे. म्हणजेच त्यांना निवेदन पत्रिकेसारखं त्यांना आपण आमंत्रित करायचं आहे की मी घटस्थापना करते व तुमचे शुभ आशीर्वाद माझ्या डोक्यावर कायमस्वरूपी असू द्या असं म्हणून ते नागवेलीचं पान, एक नाणं आणि सुपारी असं ठेवून त्यांच्यासमोर देवाऱ्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पाटावर तुम्ही देवीचा फोटो ठेवू शकतात, नाहीतर मूर्ती ठेवू शकतात. त्यानंतर तुम्हाला उजव्या हाताला एक काळी आपली शेतातली काळी माती येते ना, ती एका डालकीत घ्यायची आहे. तिचा ढिगारा करून घ्यायचा आहे डोंगर. त्याच्यात सर्वप्रथम कुंकू हळद त्याला लावायचं आहे. त्यानंतर ते पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात गोमूत्र व गंगाजल टाकायचं आहे, साधं पाणी टाकायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही गहू टाकत असणार तर गहू, नाही तर आपलं हे असतं ना ज्वारा, गहू असं तुम्ही टाकू शकता. तर ते गहू चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आमच्याकडे तर त्या मातीत, काळ्या मातीत गहूच टाकतात. ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. पुन्हा माती टाकायची आहे, पुन्हा एक थर ते गव्हांचा टाकायचा आहे, पुन्हा माती टाकायची आहे. अशा पद्धतीने डोंगरासारखा आकार देऊन हाताने त्यावर तुम्ही शुभ कलश म्हणजेच घट मांडायचा आहे. तर कोणी मातीचा घट मांडतं, तर कोणी तांब्याचा कलश ठेवतं, तर कोणी स्टीलचा कलश ठेवतं. तर तुमच्याकडे जो असेल तुम्ही तो ठेवत असणार तो कलश, त्याला तुम्ही 5 बोटं हे कुंकुवाचे लावायचे आहेत. त्यानंतर 5 हळदीचे बोटं लावायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावर आंब्याच्या पानांचा डगळा ठेवायचा आहे. आंब्याचे पानं नसतील तर नागवेलीचे 5 पानं तुम्ही ठेवू शकतात.
त्याआधी त्या कलशामध्ये पाणी घालायचं आहे त्या तांब्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यात एक नाणं, एक सुपारी, एक हळदकुंड, थोडेसे अक्षदा आणि एक फूल असं तुम्हाला त्या कळसात टाकायचं आहे व त्याला लाल धागा 5 वेळा बांधायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरून नागवेलीची पाने ठेवून त्याच्यावरून तुम्हाला एक कळस ठेवायचा म्हणजेच नारळ ठेवायचं आहे. ते नारळ ठेवताना तुम्ही आपल्या कुलस्वामिनीचं नाही तर नवरात्रात नवदुर्गाचं नाही तुमचं म्हणजे ज्या तुम्ही देवीचा तुम्ही ते घटस्थापना करत असणार त्या देवीचं नामस्मरण करून, म्हणजे गडावरची अंबाबाई झाली, सप्तशृंगी माता झाली, त्या देवीचं नामस्मरण करून तुम्ही तो नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला तुम्ही कुंकू लावायचं आहे, खाली हळद लावायची आहे, अक्षदा टाकायच्या आहेत व एक फूल समर्पण करायचं आहे व अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. आता अखंड दीप समजा जर तुमच्या घरात अखंड दीप चालत असेल तर अखंडही लावू शकतात, नाहीतर तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना करत असणार तर तुम्ही सकाळ संध्याकाळ लागणारा आपला दिवा असतो ना तुपाचा, तो देखील लावू शकतात. पण अखंड दीप लावल्यामुळे म्हणजे नवदुर्गा 9 दिवस ते आपल्या घरातच आगमन करत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे 9 दिवसाचा दिवा लावणं हे फार शुभ मानलं गेलं आहे. तर तुम्ही अखंड ज्योतही लावू शकतात. त्यानंतर तुम्ही एक जोडपान ठेवायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती ठेवताना खाली अक्षदा ठेवायच्या आहेत, अक्षदावरती गणपतीची मूर्ती विराजमान करायची आहे व गणपतीच्या मूर्तीला तुम्हाला वस्त्र अर्पण करायचं आहे. आता वस्त्र अर्पण केल्यानंतर तुम्ही गणपतीसमोर एक खारीक, सुपारी नाही का, <clears throat> एक हळदकुंड, अक्षदा, गुळ खोबरं हे तुम्ही गणपती बाप्पांसमोर ठेवू शकतात. आता ही झाली आपली पूजेची मांडणी. आता तुम्हाला वरती एक कळसावर एक आपण म्हणते का माळ सोडतो, 9 दिवसाच्या 9 माळी सोडायच्या असतात. तर तुम्ही प्रत्येक दिवशी मस्त सुंदर फुलांची, वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळ देखील सोडू शकतात. रोज आई भगवतीची पूजा अर्चा करा. 9 दिवस तुम्ही दुर्गा सप्तशीचं वाचन करू शकतात, पाठ करू शकतात, ते सुद्धा खूप छान आहे. नाही तर एखादा मंत्रसुद्धा लावू शकतात किंवा गायत्री मंत्र आहे तो सुद्धा लावू शकतात. हे झालं तुमचं पूजा अर्चनाचं काम. व तुम्ही 9 दिवसामध्ये जर तुम्ही अष्टमीला नाहीतर नवव्या दिवशी तुम्ही 9 मुली बोलून, म्हणजे 3, 5, 9 ह्या संख्येने राहिले तरी चालतील, तुम्हाला 9 मुली बोलून त्यांना तुम्हाला तुमच्या मर्जी इच्छेनुसार त्यांना प्रसाद अर्पण करायचं आहे. खीरपुरी झाली, नाहीतर शिरा झाला नाही का, नाहीतर रबडी झाली, असं एखादं गोड वस्तू त्यांना द्यायची आहे. आणि तुमच्या इच्छेप्रमाणे त्यांना मेहंदीचा कोन, रुमाल, नेलपेंटची बॉटल किंवा एखादा पावडरचा डबा असं तुम्ही देऊ शकता, चुनरी देऊ शकतात. व त्यांचा पाय धुवून त्यांना नमस्कार करून साक्षात 9 दिवसांमध्ये नवदुर्गा तुमच्या घरात विराजमान आलेले आहेत असं मनाने मानून तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतात.
तर खूप साधे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच आवडलेलं असेल. व्हिडिओ आवडल्यास पुढे पण शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. Thank you and धन्यवाद.